हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशिवराय जयशुवराय राज बघला काय झालंय कोण बोलत साळुंके बोलतो हो शिवन काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या यांच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय खुप हा काय खुप माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता आ? दे। ती का तुम्ही ज्यावेळेस पक्ष बोलला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं काही प्रश्न हाय पर्यंत त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं को का कोर्टात टपचं टिकलं का की कुठं का महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं तुझं नाही नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणार नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न उत्तर देत लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला गे राजभाऊ अकरा वर्षाचा होतो तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजभाऊने अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे विरोधात काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहित आहे माहिती सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही हा आणि समाज तर लिहिला आमचा राहिला विरोधात बोला तुम्ही अरे त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणून दादा मालकच आहे आमचा एक मिनिट आहे का तुम्ही माझे मनोज दादा बोललेत काय बोलले सभा उडून लावेन हे लाईन ते लाईन नाही तुमच्या अजून डॉकेट मीरसमजेला आरक्षण वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं ना सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं करायला होती काय नाही ती माणूस नागवाय फटका माणूस आहे का एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकड नाही संपाय नसतो हा त्याच्यावर खरं टाकून सगळ्यांना बोलून हे जे मध्य सरकारवर दबाव टाकून आरक्षण मागा की हाँ। हाँ। हो आज पत्रकार परिषद बोलणं घेतले आज काय म्हणले भाऊ आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं पाहुणा मुंबईला पत्र घेऊन की ऊबीसीतला मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ओबीसीतला आरक्षण द्या त्याच्यासाठी अधिवेशन बोलावून पत्र काढले मेल केला उद्या पत्र घेऊन मुंबईत आला राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हजार अभिमान होता आम्हाला आणि ह्या आज तुम्हाला सांगतो तुम मी यात सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही आणि ते पुढे कोण केलं